नमस्कार मित्रांनो, इन्कम टॅक्स विभागाचा आणखी एक महत्त्वाचा टेक्निकल व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इन्कम टॅक्स पोर्टलवर आपला जो रिटर्न आहे तो कसा चेक करायचा, त्याचा स्टेटस कसं चेक करायचं याची माहिती बघितली होती. बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपला TDS वगैरे जो कटलेला आहे किंवा कपात झालेला आहे तो आपण चेक कसा करायचा. तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला इन्कम टॅक्स पोर्टलवर आपला जो TDS आहे वर्षभराचा तो किती कपात झाला, कसा चेक करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इन्कम टॅक्स पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. आपला जो TDS आहे तो कपात झालेला TDS कसा चेक करायचा एका क्लिकवर आपल्याला चेक करता येणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर सुद्धा करा. धन्यवाद.
मित्रांनो, इन्कम टॅक्सच्या पोर्टलवर आपला जो TDS आहे वर्षभराचा कपात झालेला तो चेक करण्यासाठी आपल्याला मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तिथे इन्कम टॅक्सची जी साईट असणार आहे ते सर्च करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी इन्कम टॅक्स ची जे साईट आहे त्यावर जातो. इथे इन्कम टॅक्स फायलिंग आहे, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला इन्कम टॅक्सचं जे पोर्टल आहे त्यावर लॉग इन करून घ्यावं लागणार आहे अगोदर. तर बघा, मी आता अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण संपूर्ण सविस्तर माहिती इथे जाणून घेणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला आपला जो TDS आहे कपात झालेला तो चेक करता येणार आहे. तर बघा, इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला आपला जो पॅन कार्ड क्रमांक आहे तो टाकावा लागणार आहे, आपला पासवर्ड टाकावा लागणार आहे आणि त्यानंतर इथे लॉग इन करावं लागणार आहे. तर मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण पुढील प्रोसेस बघणार आहोत. लॉग इन कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. मित्रांनो बघा, इथे इन्कम टॅक्सच्या पोर्टलवर मी लॉग इन करून घेतलेला आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस सुरुवातीला दिसणार आहे. तर इथे मित्रांनो बघा, आपण मोबाईलवरून हे सर्व काम करणार आहोत. अगदी सहजपणे आपल्याला आपला जो TDS आहे कपात झालेला तो चेक करता येणार आहे. तर अगदी सहजपणे तो कसा करायचा, तर बघा, इथे आपल्याला उजव्या बाजूला इकडे कोपऱ्यामध्ये मोबाईलवरून आपण हे करत आहोत मित्रांनो, इथे तीन रेषा ज्या दिसत आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, इथे काही टॅब आपल्याला दिसणार आहे. तर या टॅबमध्ये आपल्याला बघा, इथे ई फाईल म्हणून एक टॅब आहे दुसरं, यामध्ये जायचं आहे. यामध्ये काही सब टॅब असणार आहे. यामध्ये गेल्यानंतर बघा, इथे काही सब टॅब ओपन झालेले आहे, जसं INCOME TAX RETURN म्हणून आहे, इन्कम टॅक्स फॉर्म म्हणून आहे, ई पे टॅक्स म्हणून आहे. अशा पद्धतीच्या 2 ते 3 टॅब आहे इथे. या आपल्याला INCOME TAX RETURN जे आहे पहिली टॅब, यामध्ये जायचं आहे. यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर आणखी काही सब टॅब तिथे ओपन होणार आहे. तर या ज्या सब टॅब ओपन झालेल्या आहे मित्रांनो, यामध्ये बघा पहिली जी आहे फाईल इन्कम टॅक्स रिटर्न म्हणून आहे, व्ह्यू फील्ड रिटर्न म्हणून आहे, ई व्हेरीफाय रिटर्न आणि चौथी जी आहे व्ह्यू फॉर्म 26AS म्हणून आहे. तर ही जी टॅब आहे मित्रांनो, व्ह्यू फॉर्म 26AS, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला TDS जो आहे, जो कपात झालेला आहे, तो आपला किती कपात झालेला आहे ते जाणून घेण्यासाठी. तर बघा आता मी हे जे टॅब आहे व्ह्यू फॉर्म 26AS, यावर मी क्लिक करून घेतो. यावर मी क्लिक करतो. बघा यावर क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे अशा पद्धतीने. तर बघा इथे दुसऱ्या याच्यामध्ये हा ओपन होणार आहे आणि TDS trace म्हणून इथे लिहूनच आहे वर. तर बघा इथे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, बघा इथे खाली चेकबॉक्स असणार आहे, यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे प्रोसीडचं हे जे बटन आहे हे इनेबल होणार आहे, यावर क्लिक करायचं आहे प्रोसीडवर. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला click view tax credit form 26AS annual statement यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा view tax credit form 26AS annual tax statement यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीने. तर इथे मित्रांनो इथून आपल्याला आपला जो TDS कटलेला आहे, TDS कपात झालेला आहे, तो आपल्याला इथून त्याचा स्टेटमेंट पूर्ण पाहता येणार आहे. तर बघा यावर आता आल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे करत आहोत. तर इथे बघा असेसमेंट इयर जे आहे हे आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्ह्यू ॲज म्हणून आहे. तर बघा असेसमेंट इयर जे आहे यावर मी क्लिक करतो. आता यामध्ये सगळ्यात वर आता 26-27 दिसत आहे, परंतु हे अजून व्हायचं आहे. तर आपल्याला 25-26चं पाहायचं आहे, कारण आपला 24-25चा जो आहे तो 25-26मध्ये दिसणार आहे. तर बघा 25-26 यावर मी टिक करून घेतो. इथे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते जे वर्ष आहे ते सिलेक्ट झालेलं आहे, बघा इथे आलेलं आहे. आता हे जे महत्त्वाची स्टेप आहे मित्रांनो खालची व्ह्यू ॲज, यामध्ये आपल्याला क्लिक केल्यानंतर HTML आणि टेक्स्ट असे दोन ऑप्शन मिळणार आहे. तर यामध्ये आपल्याला HTML हे जे आहे HTML यावर टिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक करतो मी, त्यानंतर ते येणार आहे. आता बघा दोन्ही आपण सिलेक्ट करून घेतलेले आहे. असेसमेंट इयर आपलं सिलेक्ट झालेलं आहे आणि व्ह्यू ॲज HTML केलेलं आहे. आता व्ह्यू डाउनलोड हे जे बटन आहे खाली यावर सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. यावर आता मी क्लिक करून घेतो. आपला पूर्ण डाटा, पूर्ण स्टेटमेंट मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीने खाली दिसणार आहे. तर बघा आता इथे आपल्या ज्या काही कपाती आहे मित्रांनो, ज्या काही अंतर्गत आपल्या ज्या काही TDS आपला कटलेला आहे, आपला नोकरीचा असेल, बिझनेसचा असेल, जे काही असेल त्या अंतर्गत आपल्याला इथे दिसणार आहे पहिल्या राखाण्यामध्ये. तर बघा आता इथे माझे दोन आहे, एक ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर माझ्या हे नोकरीचा आहे आणि दुसरं एक बिझनेसचा आहे, यामध्ये ते ॲड झालेलं आहे सोबतच. तर बघा अशा पद्धतीने दिसणार आहे. इकडे जर आपण पाहिलं, इकडे जर स्क्रोल केलं डाव्या बाजूला तर तिथे संबंधित आपलं जे कार्यालय आहे किंवा बिझनेसचं जे काही असेल त्याचा टॅन क्रमांक इथे असणार आहे आणि टोटल पेड किती केले वर्षभरामध्ये ते संपूर्ण रक्कम तिथे असणार आहे. जसं आता आपल्या नोकरी संदर्भात जर आपण पाहिलं, माझं पूर्ण वर्षभरामध्ये मित्रांनो इथे जवळपास टोटल पेड म्हणून 4,50,000 रुपये इथे दाखवत आहे आणि टोटल टॅक्स डिडक्टेड म्हणून जे आहे म्हणजे हा TDS असणार आहे, हा जो आहे 12,000 आहे. तर बघा आता इकडच्या रकान्यामध्ये टोटल TDS deposit म्हणून आहे, यामध्ये बघा हे रक्कम आपल्याला दिसणार आहे. तर याचं पूर्ण स्टेटमेंट जर आपल्याला बघायचं असेल मित्रांनो तर यामध्ये बघा पूर्ण स्टेटमेंट बघण्यासाठी आपल्याला पहिल्या रकान्यामध्ये इथं एक प्लसचं चिन्ह दिसणार आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण डाटा जो आहे तो आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. कोणत्या महिन्यात किती कपात झालेली आहे, काय झालेली आहे, संपूर्ण डाटा आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा आता मी इथे क्लिक करून घेतलेला आहे आणि हा संपूर्ण डाटा आपल्याला अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. अगदी सहजपणे मित्रांनो आपल्याला आपलं हे जे स्टेटमेंट असणार आहे हे पाहता येणार आहे, आपल्याला याची प्रिंटसुद्धा काढता येणार आहे. तर बघा आपल्याला मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला हे बघता येणार आहे. इथे जवळपास काही पेजेस आहे, इथे आपल्याला खाली ते पेजेस दिसणार आहे, किती आहे काय आहे तर ते आपल्याला समोर घेता येणार आहे. इथे जे ॲरोचं चिन्ह आहे त्यावर आपण क्लिक केलं तर ते समोर जाणार आहे. तर मित्रांनो बघा आपला जो TDS असणार आहे वर्षभराचा आयकर अंतर्गत तो किती कपात झाला तो जर आपल्याला चेक करायचा असेल तर मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला तो करता येणार आहे. तर कसा करायचा काय करायचा आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या पोर्टलवर आपल्याला लॉग इन करून अगदी सहजपणे 2 मिनिटांमध्ये आपला जो TDS असणार आहे वर्षभराचा तो किती कपात झाला काय झाला याची संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.